भटक्या कुत्र्यांना विनाकारण त्रास देऊ नका, त्यांना प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला, असे मोलाचे मार्गदर्शन One Hand for Voiceless Group चे संचालक शैलेश माने यांनी केले आहे. याबाबत सविस्तर असे की, रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी कॅनॉट प्लेस या ठिकाणी रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांविषयी समज गैरसमज याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये शहरातील नामवंत पशुचिकित्सक, वकील, शिक्षक व समाज प्रबोधनकार यांनी मोलाचे असे मार्गदर्शन करत लोकांच्या प्रश्नांचे समर्पक उत्तरे दिली.
आपण कॉमन पब्लिकमध्ये ऑब्झर्व केलं असेल की Dog एक बाउंड्रीज क्रिएट करतात through their urination process.
या सर्व प्रकारामध्ये महानगरपालिकेची भूमिका आणि त्यात असलेल्या त्रुटी याबद्दलही या
As soon as तुम्ही स्ट्रे डॉग्सला बाहेर काढणार तुमच्या रुटीनमधनं, rodents will take over the street.
तसेच भारताच्या संविधानामध्ये सुद्धा प्रत्येक प्राण्यांचे तितकेच महत्त्व आहे आणि त्यांना अधिकार सुद्धा आहे आणि
चर्चासत्रामध्ये चर्चा करण्यात आली. महानगरपालिकेच्या वतीने जयेश शिंदे यांनी हे प्रश्न जाणून घेत त्यांना सुधारण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राणी मित्र तसेच One Hand for Voiceless Group चे संचालक शैलेश माने, चेतन वानखेडे, करुणा ब्रम्हे, सुचिता पाटील, अमृता दौलताबादकर, arjun pawar, योगेश वाघमारे, जयेश शिंदे यांनी अथक परिश्रम घेतले.
दूरदृष्टीची गोष्ट आहे.
APN news साठी arjun pawar, नूसावत, chatrapati sambhajinagar.
आपण कॉमन पब्लिकमध्ये ऑब्झर्व केलं असेल की Dog एक बाउंड्रीज क्रिएट करतात through their urination process. As soon as तुम्ही स्ट्रे डॉग्सला बाहेर काढणार तुमच्या रुटीनमधनं, rodents will take over the street. Actually, there is no need of this formality. We really want public to wait. Please लक्ष द्या. We are here for very, very general cause, public cause. It's not only about animals, it's not only about dogs, it's about humans also. So we want to reduce the conflict between animals, we want to reduce the conflict between animals and humans and come together and solve this problem. So this is a common cause, not only for animals but also for humans. Please come together and help us to grow together and save our strays. Thank you.
मला पार्टी दिली आहे, त्या माणसाने मला किती आशीर्वाद दिले किंवा मी त्या माणसाला त्यांनी माझं खाऊन गेल्याबद्दल किती आशीर्वाद दिले याचा काहीच फरक पडत नाही. मी सांगतो, इतक्या वेळेस असं होतं की सोसायटीत कुत्र्याला खाऊ घालणाऱ्या लोकांना.
तसेच भारताच्या संविधानामध्ये सुद्धा प्रत्येक प्राण्यांचे तितकेच महत्त्व आहे आणि त्यांना अधिकार सुद्धा आहे आणि.
सिर्फ एक रोटी अगर एक घर से एक रोटी अगर हम दे दिए जाए तो हमारे कोई भी बच्चा जो एनिमल लाइक डॉग्स हो, कैट्स हो, वो भूखा नहीं मरेंगे। और हमें थोड़ा जेनरस होना है, कंपैशन लानी है एनिमल्स के प्रति, क्योंकि देखिए वो तो बोल नहीं सकते, वो बता नहीं सकते अपने दर्द, उनको कितना भूख लगे वो भी नहीं बोल सकते।
तर तुम्ही विचारू शकता.
दिव्या पाटील म्हणून मॅडम आहेत, त्यांचा प्रश्न आहे की महानगरपालिका कुत्री घेऊन जाते पण वापस आणून सोडत नाही, तर याचा आन्सर शैलेश माने सर देत आहेत.
खूप छान प्रश्न विचारलेला आहे हा. महानगरपालिकेच्या टीमबरोबर आम्ही गेल्या 2 वर्षापासून काम करतोय. तर ह्याच्यामध्ये आम्ही त्यांच्या बऱ्याचशा त्रुटी पण बघितलेल्या आहेत. महानगरपालिका नेताना कुत्री एका एरियातनं उचलती, सोडताना तिसऱ्या एरियात सोडती. त्याचा प्रॉब्लेम असा क्रिएट होतो की एका एरियातनं एखादं कुत्रं दुसऱ्या एरियात गेलं तर काय होतं की जी तिथली स्थायिक कुत्री आहेत त्यांच्यात आणि यांच्यात भांडणं लागतात. भांडणं लागल्यानंतर ऑब्व्हियसली हा कुत्रा एकटा पडतो. एकटा पडल्यानंतर तो पळत सुटतो. लोकांना वाटतं तो पिसाळला आहे. आता पिसाळल्यानंतर लोक काय करतात, आता आम्ही एवढ्या एवढ्यात बघितलंय, न्यूजपेपरमध्ये कंटिन्यू येतंय, Dog बाईट्स झाल्या, कुत्री पिसाळली आहेत, एक्सेट्रा. आता ह्याचं कारण हे आहे की महानगरपालिका
अभिनंदन टाळ्या वाजून हे करू.
दूरदृष्टीची गोष्ट आहे.
बोलता येत नाही.
आपण आपल्या मुलांना चांगली पॅरेंटिंग केली पाहिजेत. सर्वप्रथम मुलांना असं शिकवलं पाहिजेत की बळच म्हणजे बळजबरी तुम्ही कुत्र्यांना मारू नका, कुत्र्यांची छेडछाड करू नका. कारण होतं काय, काही मुलं कुत्र्यांना मारतात, कुत्र्यांना त्रास देतात, पण त्याचा परिणाम असा होतो की जे बाकीचे मुलं आहेत ते तिथे जातात खेळायला, त्यांच्या मागे कुत्रे लागतात. कारण कुत्र्यांना कळत नाही की कुठल्या मुलांनी आपल्याला मारलं आहे, कोणी आपल्याला त्रास दिला आहे. याच्यामुळे जे तर बाकीच्या मुलांनाही त्रास होतो. आणि अजून काही लोक काय करतात, उगाच गाडीवर जात असताना लात मारणार, गाडी जोरात पळवणार, त्याच्यामुळे होतं काय.
प्राणी मित्र संघटने जो आज कार्यक्रम आयोजित केला आहे कॅनॉट प्लेस येथे, हा मुख्यतः जे जनताच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे, जे चुकीच्या बातम्या आजकाल छापल्या जात आहे न्यूजपेपरमध्ये की एका डॉगनं 14 ते 15 जणांना बाईट केलं आहे, किंवा समजा जे लोकांनी एक आमचे NGOबद्दल आणि आणखी बऱ्याचशा NGOबद्दल असं संभ्रम निर्माण पसरवला आहे की लोकांच्या मनात आमच्याबद्दल द्वेष निर्माण झाला आहे. कशाबद्दल? तर आम्ही प्राण्यांना खाऊ घालतो याच्याबद्दल लोकांच्या मनात द्वेष निर्माण झाला आहे. कशामुळं? तर आम्ही प्राण्यांना खाऊ घालतो, भटक्या प्राण्यांमुळं. पण तो आमचा संविधानिक अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तो अधिकार दिला आहे संविधानामध्ये. आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचा पण हाच संदेश आहे की प्रत्येक जीवावरती तुम्ही दया करा, प्रत्येक जीवाबद्दल तुम्ही एक
संदेश, भटके कुत्रे हे बाहेरचे नाहीत, ते आपल्या समाजाचा भाग आहेत. आपल्या रस्त्यावर जगतात, आपल्या वस्त्यांमध्ये वाढतात. म्हणून पुढच्या वेळी एखादं भटकं कुत्रं दिसलं तर त्याच्याकडे भीतीने न बघता करुणेने बघा. धोकादायक म्हणू नका, बेघर म्हणा. कारण शेवटी भटके कुत्रे मानवतेसाठी धोका नाहीत, ते मानवतेसाठी एक कसोटी आहेत.
मी माझं भाषण या विचाराने संपवते. त्यांना घाबरू नका, त्यांना खाऊ घाला, त्यांना दुखवू नका, त्यांना मदत करा. भटके कुत्रे धोकादायक नाहीत, ते फक्त आपुलकीची वाट पाहत आहेत. धन्यवाद.
मैं तबस्सुम मोल्ला और मैं आज ये अवेयरनेस प्रोग्राम पे आई जो कि टू सेव स्ट्रे डॉग्स के बारे में था और उनके बारे में और भी जानकारी दी गई है. अवेयरनेस प्रोग्राम था. यहाँ पे बहुत सारे जानकारी दी गई जो मुझे पहले पता नहीं थे, जैसे कि एनिमल राइट्स हो गया और बाकी right for feeders, वो भी जानकारी दी गई है. बहुत अच्छा प्रोग्राम रहा. मुझे बस ये विनती है सारे जनगण के प्रति कि आप प्लीज एनिमल्स के प्रति थोड़ी थोड़ी सी दयावान होइए. Be compassionate and kind towards animal, feed the poor, voiceless and vulnerable creatures. अगर आप जीव से प्रेम करेंगे तो सर्टनली भगवान आपको बहुत सारे आशीर्वाद देंगे. मैं इस सबसे यही रिक्वेस्ट करूंगी, so please feed the voiceless, feed the vulnerable, stand with them, stand with the voiceless. Thank you.
सर्वप्रथम मी APN channel तसंच लोकमत दैनिक यांचे आभार मानतो की आज जो कार्यक्रम आम्ही इथं भटक्या कुत्र्यांविषयी चर्चासत्र जो घेतलेला होता, तर त्याला त्यांनी दुजोरा देऊन त्यांनी आम्हाला लोकांपर्यंत पोहोचण्याचा खूप चांगली संधी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच मी लोकांचेही आभार मानतो की त्यांनी आज आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. खरं तर कुत्र्यांच्या बाबतीत लोकांचे खूप समज गैरसमज आहेत. आज ते गैरसमज दूर करण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. त्या प्रयत्नामुळं आम्हाला आता असं वाटतं की आम्ही दुसरा याच्यापेक्षा मोठा प्रयत्न अजून करू शकतो, कारण का आजच्या कार्यक्रमाला खूप चांगला प्रतिसाद भेटल्यानंतर आम्हाला असं आमचा कॉन्फिडन्स वाढला आहे आणि काही गोष्टी आम्हालाही माहीत नव्हत्या, त्या लोकांनी सांगितल्या, त्याच्यात आम्ही इम्प्लिमेंट करू की बाबा याच्यावर काय करता येईल अजून. आता आम्ही लोकांना हेच सांगू की बाबा ज्या वेळेला आमचा पुढचा प्रोग्राम असेल त्यावेळेला आम्ही APN माध्यमाद्वारे, लोकमत माध्यमाद्वारे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. आपण कार्यक्रमासाठी नक्की उपस्थित राहा, आम्हाला काही गोष्टी सांगा, काही तुमचे गैरसमज असतील ते आम्ही दूर करू. धन्यवाद.